अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, जर वाईट स्वप्न पडत असतील तर काय करावे. आपल्याला किंवा आपल्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीला सतत वाईट स्वप्न पडत असतात. दिवसभर आपण ज्या गोष्टींचा विचार करतो तीच गोष्ट रात्री स्वप्नात येत असते. स्वप्न पडणे म्हणजे पूर्ण झोप किंवा पूर्ण जागणेही नाही, दोन्हींच्या मधली गोष्ट म्हणजे स्वप्न असतं. काही लोकांना तर खूप भयानक स्वप्न पडत असतात, ते झोपेतून दचकून उठतात. स्वप्न पडत असतील तर झोपण्याची इच्छा देखील होत नाही, असे वाटते पुन्हा ते स्वप्न पडलं तर. म्हणूनच अशा प्रकारचे वाईट स्वप्न पडू नयेत म्हणून आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय त्या व्यक्तीने नाही केला तरी आई, पत्नी, बहीण जी कोणी व्यक्ती असेल त्यांनी हा उपाय करायचा आहे. घरात कधीकधी भास होत असतात, सतत आपल्या आजूबाजूला कोणी आहे अशी भीती वाटत असते. ही भीती एवढी वाटते की मानसिक संतुलन देखील बिघडू शकतं. घरातील वातावरण निगेटिव्ह असेल तर असे घडते. तर आपण पाहूया कोणता उपाय करायचा आहे. या उपायामुळे तुम्हाला भीती वाटणार नाही, वाईट स्वप्न पडणार नाहीत. हा उपाय करण्याआधी तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवूनच देवासमोर बसायचे आहे व अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर कालभैरवाष्टक तुम्हाला एक वेळेस म्हणायचे आहे व अगरबत्तीची पडलेली राख म्हणजेच उदी घरात व घराबाहेर फुंकायची आहे. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होईल व घरातील निगेटिव्हिटी वातावरण राहणार नाही. यामुळे सतत होणारे भास, भीती तसेच वाईट पडत असणे असलेली स्वप्न देखील पडणार नाहीत. तुम्हाला देखील अशी स्वप्न पडत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.